नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विरामचिन्हे मराठी वाक्य. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिलं विरामचिन्ह आहे पूर्णविराम. मित्रांनो, हे चिन्ह या प्रकारे काढतात. उदाहरणादाखल म्हणून आपण या ठिकाणी एक वाक्य पाहूयात. सोहम नवीन गाडीत बसला. सोहम नवीन गाडीत बसला. वाक्य पूर्ण झालं आहे, त्यामुळे शेवटी पूर्णविराम. त्या पुढचं विरामचिन्ह आहे स्वल्पविराम. हे चिन्ह या प्रकारे काढतात. आपण आता एक वाक्य पाहूयात. स्नेहाला आंबा, पेरू व केळी आवडते. या पुढील विरामचिन्ह आहे प्रश्नचिन्ह. मित्रांनो, हे चिन्ह या प्रकारे काढतात. एखादा प्रश्न विचारल्यानंतर वाक्याच्या शेवटी हे चिन्ह येत असतं. आता आपण एक उदाहरण पाहूयात. मंगेश काय खात आहे? प्रश्न विचारल्यामुळे शेवटी प्रश्नचिन्ह. यानंतरचं विरामचिन्ह आहे उद्गारवाचक चिन्ह. मित्रांनो, हे चिन्ह अशा प्रकारे काढतात. वाक्य पाहूयात. शाब्बास, तू खूप छान खेळलास.
या पुढील विरामचिन्ह आहे एकेरी अवतरण चिन्ह. मित्रांनो, हे चिन्ह या प्रकारे काढतात. महात्मा गांधीजींनी चले जाओ ही घोषणा दिली. या पुढील विरामचिन्ह आहे दुहेरी अवतरण चिन्ह. मित्रांनो, हे चिन्ह अशा प्रकारे काढतात. आता आपण उदाहरणादाखल एक वाक्य पाहूयात. कोमल म्हणाली, तुम्ही काय करता? यानंतरचं चिन्ह पाहूयात, अर्धविराम. हे विरामचिन्ह अशा प्रकारे काढतात. उदाहरणादाखल एक वाक्य पाहूयात. ढग खूप गरजत होते, पण पाऊस आला नाही. संयोग चिन्ह. मित्रांनो, हे चिन्ह या प्रकारे काढले जाते. उदाहरणादाखल एक वाक्य पाहूयात. सर्वांनी आईबाबांचा मान राखावा.
अपूर्णविराम हे चिन्ह अशा प्रकारे काढतात. उदाहरणादाखल एक वाक्य पाहूयात. मी पुस्तक वाचत होतो, अचानक वीज गेली. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न मी घेऊन आलेले आहे. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. स्क्रीनवर दिसत असलेल्या विरामचिन्हाचे नाव काय? तुमच्या उत्तराची मी वाट पाहते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.